नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahiti Suvidha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आधार कार्ड नंबरवरून आपला जो फार्मर आयडी आहे तो फार्मर आयडी आपण कसा काढायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलमधील क्रोम ब्राउझर हे ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपण farmer I D farmer I D असं टाईप करून सर्च करायचं आहे. फार्मर आयडी टाईप करून सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक वेबसाईट पाहायला मिळेल, M H F R dot agristack dot G O V dot in. या ठिकाणी फार्मर रजिस्ट्री याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वरती तीन ऑप्शन पाहायला मिळतील, डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस आणि log in with C S C. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना इथे फार्मर I डीचं स्टेटस हे पाहता येणार आहे. तर आपण हे स्टेटस कसं पाहायचं आहे, तर या ठिकाणी चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता एनरोलमेंट I D आणि आधार कार्ड नंबर हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आधार नंबरवरून आपण फार्मर आयडी शोधणार आहोत. तर यासाठी काय करायचं आहे, आधार नंबर हा पर्याय निवडायचा आहे. आधार नंबर पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी एंटर आधार नंबर या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर चेकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आधार नंबर, सेंट्रल I D आणि अप्रुव्हल स्टेटस व फार्मर नेम म्हणजे शेतकऱ्याचं नाव हे तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहायला मिळेल. रजिस्ट्रेशन कधी केलं आहे याची माहिती पाहायला मिळेल. जर मित्रांनो तुमच्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर तुम्ही आपला जो फार्मर आयडी आहे तो फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला जो फार्मर आयडी काढणं बंधनकारक आणि आवश्यक आहे. जर त्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढला नाही तर इतर योजनेचा लाभसुद्धा घेता येणार नाही. तर या ठिकाणी आपला जो सेंट्रल I D आहे हा सेंट्रल I D आपला जो आहे तो फार्मर आयडी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.